तर नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे एक मे आणि आज महाराष्ट्र कामगार दिवस आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर तसेच आता आज काल आपली पूजा आली आहे आणि आज गिफ्ट वगैरे आपल्याला भरपूर भेटलेत. तर ते आता आपण ओपन करून बघूया आणि तुम्हाला पण दाखवूया आपण काय काय गिफ्ट आपल्याला भेटले आणि कोणी कोणी दिलेत ते. तर चला, तर ह्या साईडला असे इथे गिफ्ट वगैरे ठेवलेले आहेत, भरपूर गिफ्ट भेटलेत आपल्याला. या साईडला साड्या वगैरे आहेत, इथे साड्या आणि इथे शर्ट पीस वगैरे आहेत आणि ह्या साईडला ब्लाऊज पीस आहेत. भरपूर काय काय गिफ्ट भेटलेत. आणि तसेच आपल्याला जे प्रेझेंट पॉकेट वगैरे आहेत ते पण भेटले, ते आपण कालच फोडून ओपन केलेले आहेत. तर इथे आपण फोडूया. ए घे. तर इथे आरोही आमची आणि आरोही गिफ्ट आम्हाला आम्हाला दिलं आहे.
हाय
बघू दे जरा कोणी दिलं आहे.
Mohan Ambekar.
हे आमचे मोहन काका आहेत, मोहन आंबेकर, त्यांनी दिलं आहे आम्हाला गिफ्ट. बघूया ओपन करून काय दिलं आहे ते. आरोही जास्त वेळ नाही लावायचा, पटापट खोलायचं. तर इथे गिफ्ट ओपन झालेलं आहे, कर ओपन, दाखव काय आहे.
Oh my God.
Wow, इथे आपली गणपती बाप्पाची मूर्ती त्यांनी आपल्याला गिफ्ट करून दिलेली आहे. बघू दे, दाखव. वाव,
मस्त.
मस्त मूर्ती आहे, है ना प्रीती?
हम्म. कुंदा मामीने. हे कुंदा मामीचं आहे.
हे कोणाचं आहे?
कुंदा मामी.
ओपन कर. हे हे जे गिफ्टचे रॅपर वगैरे आहेत ना, ते एका पिशवीमध्ये ठेव, नाहीतर मग कचरा होईल उगाचच.
कुंदा सांडी. वाव, हे तर माझं फेवरेट.
दाखव
हे मला हवं होतं.
काय दिलं कुंदा मामीने.
ओ हाऊस वाला.
थांबा रे. वाव, हे आपल्याला पाहिजेच होतं ना प्रीती, आपण कालच बोलवतो हे असं आणूया म्हणून आपण.
हा. झोपायला आलाय का इकडे?
तर इथे की हाऊस म्हणून आपल्याला भेटलं आहे गिफ्ट, कुंदा मामीने दिलं आहे. आणि ह्याच्यावर ते धावते घोडे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात घोड्यांचं हे असं की हाऊस आहे.
कुंदा मामी.
इथे सामान वगैरे ठेवायला आहे आणि खालती चावी वगैरे अटकवायला आहे. हे साईडला ठेव. प्रीती, हे कोणाचं खोलते?
तीन नंबर आत्माराम आंबेकर. तीन नंबर बाबा.
आपले तीन नंबर मोठे आबा आहेत, त्यांनी आपल्याला दिलं हे gift.
Photo frame.
Open कर, दाखव
Photo frame Radhakrishna.
दाखव. वाव,
राधाकृष्ण. तीन नंबर बाबा.
तीन नंबर मोठे आबा. थांब बघू ते, दाखव इकडे.
बापरे, मस्त आहे गं साडी.
राधाकृष्णाची फोटो फ्रेम आहे. नेक्स्ट हे ठेव साईडला.
ही यांनी दिले.
राहुल ठीक आहे, बघू दे. हा, याच्यावर नाव नाही टाकलं त्याने, राहुल डिकेनेच दिलंय. पटापटा प्रीती,
अरे हे पॅक वाले एवढे का पॅक करून देतात? पेपर पेपर
हे पॅक करून मला वाटतं गावाला पाठवायचं असतं म्हणून तेवढं पॅक केलं मला वाटतं. बघ अजून पण आहे ना.
हे बघ किती पेपर आहेत. थांब. टन.
वाव, बघू दे इकडे दाखव. इथे आपले छत्रपती शिवाजी महाराज
भारी ना? ही
यांची फोटो फ्रेम आपल्याला गिफ्ट म्हणून मिळाली आहे.
आणि ती वाली साडी आहे ना,
जय भवानी जय शिवराय.
ही बघ, ही वाली साडी आहे ना, ही वाली साडी, ही वाली कोपरेगावला काकीने
ए हे किती घोड्यांचे आहे? एक दोन तीन चार, चार पाच घोडे पाहिजे होते ना याच्यामध्ये.
संजय
पाच घोड्याने सात घोडे शुभ असतात ना असं बोलतात.
संचिताईने पण एवढी बघितली कोणती तरी एक साडी बघितली.
एक दोन तीन चार, चारच आहे.
मग मी साड्या मी नाही बघितल्या ना, बघितलं नाही. बघायचं ना जरा. लगेच
हे ठेव साईडला. कोण आहे नेक्स्ट?
Rupesh Ambekar, तू रुपेश आंबेकर.
कोण? तू रुपेश आंबेकर. पण हे दिले कोणी?
राजेश राजू.
चल फोड, नंतर बघू कोणी दिले ते.
ही पिंका ताईने दिले वाटतं.
हे असाच सीन होतो. हा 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 बरोबर बरोबर.
हा, ही पिंका ताईने दिले. नाव नाही टाकलं. नाही.
ही पिंका म्हणजे आमची निकिता आंबेकर.
आता मी तुम्हाला दाखवते ना, मी बघितली, मी दाखवते.
हां बघू दे तिने काय दिले. कर ग, आकडू नको जास्त. मला पण दाखव जरा पटकन ओपन करून.
तुम्हाला काय वाटेल काय असेल?
मला छत्रपतींचाच फोटो वाटतोय.
कोणता? राज दरबारवाला.
हा राज दरबारवाला. सिंहासनावर बसले आणि खालती दरबारामध्ये.
तेच तुम्हाला हवी होती तीच.
ही बाई पण थ्री डी मध्ये रे, एक नंबर.
तुम्ही बोललेलात ना सकाळी, असं बघ एकतरी फोटो असा येणार.
मी सकाळी तुला बोललो ना प्रीती,
हम्म.
कोकोला पण.
आपल्याला अशी एक तरी फ्रेम भेटणार आहे.
कोमलला ती उभी आहे.
हा.
दाखवा जरा वहिनी. इथे आमची वहिनी आली आहे, कुठेतरी काम करत होते वाटतं आणि ते अर्ध्यातूनच आले. बघू जरा इथे थ्री डी मध्ये. वाव, मस्त वाटते रे. थांब, इथे वरती काहीतरी लिहिलंय, बघू दे
असं का नाही, इकडे का नाही माझ्या इथे म्हणजे उजेड येईल.
काय लिहिलंय इथे. सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस राजा शिवछत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा झुकल्या वाकल्या गर्विष्ठ मानाया शिवमंदिरी.
येईल लगेच.
कोणी दिली आहे?
संदेश दादा.
नेक्स्ट कुणाची आहे?
संदेश दादा.
संदेश दादांनी आपल्याला काय दिले बघू द्या. पटापट ओपन करा.
कसं ओपन मी तर नाही करणार.
मस्त वाटते ना?
कोमलची ती पण भारी आहे. उभी आहे फ्रेंड.
तो सीन राज्याभिषेक सोहळाचा आहे ना, तेव्हाचा सीन आहे तो. हा वाला. हो, नीट ठेवा,
काच नाही प्लास्टिकचा.
पण नीट ठेवा ना उगाच.
अरे त्या दिवशी नाही.
इस फ्रेंड्स.
तर पंधरा मिनिटाच्या अथांग प्रयत्नानंतर ही फ्रेम ओपन झालेली आहे.
मी नाही, आता आता बोला काय.
बघू दे काय गिफ्ट ते.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतंय?
आता काय वाटतं काय हाय ते दाखव.
तुम्हाला काय वाटतंय? नाही पण काय वाटतंय तुम्हाला?
छत्रपतींचाच फोटो असेल.
कसा असेल?
आता कसा असेल कसा असेल दाखव तू.
क्लोजअप वाला असेल. हो हो
वाव, कडक रे, एक नंबर.
महाराज भारी ना,
वाव, कडक आले रे फ्रेम.
म्हणून दादा बोलत वाटत.
तेव्हाच तो दादा बोलवतो आपल्याला ना प्रीती, आत्ताच ओपन कर, आत्ताच ओपन कर, काल दिल्या दिल्या आपल्याला.
हा हे बघ,
दाखव. वाव,
घेऊन जा.
काय फ्रेम आहे यार.
ही मस्त जबरदस्त आहे. ते असं च- हे आहे ना ते
या इथे डायमंड वर्क पण केलंय वाटतंय बघ, हे बघ, है ना, बघ इथे डायमंड वर्क वगैरे केलंय बघ.
डायमंडचं माहित आहे. भिकणे भिकणे उघडा.
हे बघ तलवारीला पण केलंय बघ.
हम्म. नाही आहे.
कडक. ती साईडला ठेव. Next next.
Next Yogesh Niwalkar,
ओहो, आपला योग्या.
माझा मित्र, माझा मित्र, माझा भाव.
हम्म, पटापट ओपन कर, आपल्या एवढा टाइम नाही.
आम्हाला ते पॅकवाले ना लय. तर सकाळी तुम्ही उठा आणि तुम्ही गोड गोड असं चाय करा.
आणि अच्छा, असं त्यांचं म्हणणं होतं काय?
हा, नवीन घरामध्ये तुम्ही चाय करा.
तर आपल्याला योगेश निवळकर यांनी दिले आहे कपचा सेट.
सेट. तर तुम्हाला मी रोज चाय देईल आता या कपमध्ये.
चालेल चालेल,
Thank you.
thank you. त्यांना साईडला ठेवा आता. आणि हे नेक्स्ट कोणाचं आहे?
हे तुझ्या सासरचं सासरचं ते.
अरे बापरे, ह्याची तर मला आतुरतेने वाट होती, वाट बघत होतो की बाबा ही कधी ओपन करायचं आहे, कारण ते काय तनू पण कालच बोलत होती.
तनुचा फोन आलेला नाही, ओपन केली, ओपन ओपन केलं? अरे नाही,
सकाळपासून दहा फोन आले असतील, ताई ओपन करून बघितलं काय म्हणून.
हे ह्याच्यात सोनूचाच काहीतरी असणार आहे.
आ
सोनूचाच फोटो असणार आहे.
आर्याचा हा, ह्यांनी फोटो फ्रेम दिली असणार हंड्रेड पर्सेंट,
हा, म्हणून तर फोटो फ्रेम आहे. हे सोनूचाच असणार. हे सोनू, सोनू
शंभर टक्के. बघ फोटो फ्रेम, हे वरती तर फोटो फ्रेमचं नाव आलं, आता आतमध्ये ओपन केल्यावर दाखव
काय असेल
फोटो फ्रेम. आता काय असेल काय,
तरी पण कोणाची असेल?
हा दाखव.
अरे यार,
गणपती बाप्पा वा.
वाव, कडक रे. मला वाटलं आर्याचा फोटो असेल याच्यामध्ये, है ना प्रीती?
मला पण वाटलं आर्यचा फोटो असेल बघा.
दाखवा हो इथे आधी, नंतर तुम्ही बघा.
मस्त आहे ते.
कडक.
ही पण फ्रेम आहे, ही पण
ही कोण आहे?
ह्याला पण आहे बघ प्रीती, हे बघ प्रीती, ह्याला पण डायमंड वर्क वगैरे केलं आहे बघ.
शिवाजी महाराजांची असणार. हा,
हे वेगळ्या प्रकारचे डायमंड आहेत, हे बघ
अरे ते ते थ्री डी मध्ये हे वततात ना, काय ते
म्हणजे आता झेलतात नाही ना, तसं असेल ते.
कडक.
खडे ठेवायचे आणि त्याच्यावर वततात ते लिक्विड.
ते
ते आता नवीन ट्रेंड मध्ये आलंय ते.
हे ठेव साईडला, बाप्पाला साईडला ठेव. प्रीती नेक्स्ट ओपन कर. कोण आहे नेक्स्ट? अरे कोणी दिलंय?
साहिल शंकर.
अच्छा शिल्पाताई.
मी बघितलं.
दाखव काय आहे.
हे आज हे गेस्ट काय असणार आहे?
गेस्ट करू,
हे राज दरबाराचंच काहीतरी आहे.
छत्रपतींचा असणार आहे.
हा फिक्स
हम्म, हा. ओ हो,
धावते घोडे.
हो,
हे हे आपण काल बोलवतो होतो ना,
हा,
इथे समोरच दरवाजा समोरच लावला.
आपल्याला घोड्यांची फ्रेम लावली पाहिजे म्हणून. ह्याच्यानी काय होतं, शुभ असतं ना हे,
शुभ असतं, प्रगती होते
सही आहे.
एकेकावर बसून हे धावा.
त्याच्या.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात घोडे आहे आणि उगवता सूर्य आहे पाठी ना.
ह्याच्यावर आर्या, ह्याच्यावर मी, ह्याच्यावर ह्याच्यावर मम्मी, ह्याच्यावर बाबा.
तर गिफ्ट वगैरे आपले झालेले आहेत ओपन करून. आणि या साईडला साड्या वगैरे ब्लाऊज वगैरे दिलेत.
त्याला पुसत राहावं लागतं. त्याला बसू दे थर.
दाखव साडी दाखव त्यातली, थांब ना एक दाखव. वही चंद्राची साडी आहे, या साईडला बांधणीची साडी आहे.
ह्याच्यावर पण आहेत धावते घोडे.
हो,
ही एक साडी आहे, ही एक साडी आहे,
ही नाही साडी मला आवडली एकदम.
आहे बघा इथं.
ही एक साडी आहे. प्रीती तुला साड्या भेटल्या आहेत की मजाक केल्यात?
तिचा पदर नाही बरोबर हे. हे वर्षभर साड्या घ्यायची गरज नाही, आवाज काढायचा नाही.
हे बघ, ही एक साडी आहे, ही एक साडी आहे,
प्रत्येक सणाला एक उद्घाटन कर.
ते एक आहे.
किती ब्लाऊज शिवायला लागतील मोज बरं.
ते काय इथे एक आहे. अजून त्या साईडला दाखव काय,
शर्ट पीस आहे, पॅन्ट पीस आहे, ब्लाऊज पीस आहे,
इकडे दाखव काय, हे दाखव ना, अरे हे दाखव.
शर्ट पीस आहे.
हे टोपी आहे.
हे शर्ट पीस आहे आणि हे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आहे.
हे पॅन्ट पीस.
या साईडला ब्लाऊज पीस आहेत आणि या साईडला टोपी आहे.
हे घेते
हे मोहन काकाने दिले.
मोहन काकांनी दिले.
भारी भारी गिफ्ट आले ना. तर इथे आमची नवरी तयार झालेली आहे. प्रीती, चार पाच वर्ष तरी आता काय साडी साडी बोलू नका, मला साडी पाहिजे साडी पाहिजे.
हो हो, मी घेणार साडी तुमच्याकडून.
कधी? लय भारी साडी आहे रे ही वाली. जरा ओपन करून दाखव ना ही वाली, थोडीशी ओपन कर, पदर वगैरे दाखव तिचा.
हा बघा पदर, हा ब्लाऊज आहे.
कडक साडी आहे यार.
प्लेन साडी, मस्त साडी वाटते मला.
या साईडला दुर्वा आली आहे आमची.
हाय.
ही अडी बघा. तर आता आपण पोहोचलोय आंबावाडी येथे आणि इथे साई भंडारा आहे आणि कल्पनाताई इथे राहते, माझ्या आत्याची मुलगी आहे. तर जाऊया तिकडे आता, बघूया चला. आपली मंडळी इथे अगोदरच पोहोचले येऊन, मी जरा लेट आलो. या साईडला आर्या आणि दुर्वा बघा वरती चढली आहे. इथे आरोही आहे. ही कोणतं गाणं बोलते काय माहिती दुर्वा.
इथे मम्मी आणि भावेश आहे. या साईडला आपल्या सा साईंची पालखी आहे. या साईडला महाराजांचा फोटो मूर्ती ठेवली आहे. आणि या साईडला सत्यनारायणचा पूजा ठेवली आहे. आणि इथे आपल्या साईंची मूर्ती, भव्य मूर्ती इथे उभी ठेवली आहे. आणि या साईडला भंडारा वगैरे ठेवला त्यांनी.
ये अलग बाया आल्या माझ्या अंगाने झेलल्या. ये अलग देवी आल्या माझ्या अंगाने झेलल्या. मन फुलवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. ये बायांनो काग तुम्ही रुसल्या गो बायांनो काग तुम्ही रुसल्या. ये बायांनो काग तुम्ही रुसल्या गो बायांनो काग तुम्ही रुसल्या.
इथे साई आहे.
ये आई काय पाहिजे बायांनो मग?
हे सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
बापा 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 आई बाया ऐके नाही बाया.
सोन्याचा हार मागताय. आताचे कलन सोनं कसं असतं हो का? बायानं सोन्याचा हार पाहिजे. सोनं आता पूर्ण फक्त एक लाख रुपये आहे. बायानं बँटेकचा द्यावा लागेल. पण तुम्हाला सांगतो, आपण जैसरीवाले आहेत, आपण मुंबईवाले आहेत.
इथे आमची तनू बघा काय करते.
बायानं सोन्याचं काय, हिऱ्या मोत्याचा सुद्धा हार देऊ.
ही माझ्या ताईची मुलगी आहे.
द्यायचं का मग बायानं सोन्याचा हार? सोनियाचे नादन माझ्या बाया सांगितल्या गार ग, बाया सांगितल्या गार, मागतात सोनियाचा हार. मन फुलवला बायन सांगितल्या आणि कशावरी दमल्या. ये बायानो काका तुम्ही रुसल्या गो, बायानो काका तुम्ही रुसल्या. ये बायानो काका तुम्ही रुसल्या गो, बायानो काका तुम्ही रुसल्या. बायानं सोन्याचा हार पाहिजे तर सोन्याचा हार दिला. आता काय पाहिजे बायानं मग? बापा बापा बापा, ये ये बाया ऐकले नाही. हातांगाला मग बांगुऱ्या मागतात, मोटर मागतात, देणार बायाला मोटर पण देणार. द्यायचं का मग बायानं बांगुऱ्या? अरे थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या जरा. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या जरा. ये थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या जरा. थांब थांब का सारा माझ्या बाया काय रुसल्या जरा. ये बाया काय रुसल्या रे, न बाय माझ्या बांगुऱ्या मागताने रे. अरे बाया काय रुसल्या रे, न बाय माझ्या बांगुऱ्या मागताने रे.
इथे प्रीती हात वरती करते आणि हसते.
या बांगुऱ्या मागताने रे, न बायांच्या हाती काय शोभताने रे. बांगुऱ्या मागताने रे, न बायांच्या हाती काय शोभताने रे.
मन फुलवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो काका तुम्ही रसल्या गो, बायांनो काका तुम्ही रसल्या. बायांनो काका तुम्ही रसल्या गो, बायांनो काका तुम्ही रसल्या. ये बायांना फिरावं बुलेट पाहिजे होती, बायांना फिरावं बुलेट दिली. आता काय पाहिजे बायांना मग?
इमान पाहिजे बायांना मान इमान.
बापा बापा बापा, या अपडेट जायला वाटतं बाया. इमान मागतान फिरावा द्यायचं का ना बायांना इमान? न तो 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 इमान ग उडतोय आकाशाने ग, तो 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 इमान ग उडतोय आकाशाने ग. तो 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 इमान ग उडतोय आकाशाने ग. न उडतोय इमान गो आकाशान, ऐ माझी इमाना, इमान ग आकाशान, ऐ माझी इमानान ग. तो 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 इमान ग उडतोय आकाशाने ग, तो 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 इमान ग उडतोय आकाशाने ग.
तर आता वाजलेत बारा वाजलेत आणि भंडारा वगैरे संपला आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.